श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते तर यंदा बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे नवरात्रीमध्ये देवीची अति उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ हा पाठ ज्या घरामध्ये केला जातो त्या घरामध्ये कुलदेवी अखंड वास करते अशी मान्यता आहे कुलदेवीचे भरभरून आशीर्वाद मिळवण्यासाठी नवरात्रीमध्ये प्रत्येकाने एकदा तरी श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ घरामध्ये करावा यामुळे नकारात्मक ऊर्जा घरामधील वाईट बाधा वाईट शक्ती संपूर्णपणे दूर होतात त्यामुळे हा पाठ तुम्ही आवर्जून करायचा आहे आज या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ घर त्याच्या घरी कसा करावा किती पाठ करावेत हा पाठ कोणी करावा कसा करावा संकल्प कसा करावा हा पाठ करण्याची योग्य पद्धत कोणती संपूर्ण ग्रंथ पठन करणं शक्य नसेल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ कशा प्रकारे करू शकता दुर्गा सप्तशतीचा एक जरी पाठ घरामध्ये नवरात्रीमध्ये केला तर या व्रताचं म्हणजेच या पाठाचं उद्यापन हे करावं लागतं ते उद्यापन कसं करायचं आहे ही, ही सगळी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल बेलायकोनलाही क्लिक करा त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं बावीस सप्टेंबर रोजी म्हणजे पितृपक्षाच्या दुसऱ्या दिवशीपासून नवरात्रीला सुरुवात होते नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये देवीची ही सेवा आपण करू शकतो ज्यांना शक्य आहे त्यांनी चौदा पाठ करावेत म्हणजे त्यांना नवचंडी केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं पण चौदा पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही एक तरी पाठ नवरात्रीमध्ये करावा नवरात्रीच्या पहिल्या दिवशीपासून या सेवेला सुरुवात केली जाते जर घरामध्ये घटस्थापना केली जात असेल तर घटासमोर बसूनच म्हणजेच घटासमोर एक छोटासा पाठ किंवा चौरंग ठेवायचा त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं त्यावरती हा ग्रंथ ठेवायचा आणि तिथे बसून तुम्ही ही देवीची सेवा करू शकता घरामध्ये घटस्थापना केली जात नाही तुम्ही नोकरीनिमित्त बाहेरगावी राहताय अशा वेळेस तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जो दिवा प्रज्वलित करता रोज त्याच्या बाजूलाच देवीच्या नावाने तुम्हाला एक अखंड दिवा तेलाचा किंवा तुपाचा प्रज्वलित करायचा आहे देवघरासमोरच एक पाठ किंवा चौरंग ठेवायचा त्यावरती लाल रंगाचं वस्त्र वस्त्रांतरायचं त्यावरती हा ग्रंथ ठेवायचा आणि तिथे तुम्ही बसून ही सेवा करू शकता असं नाही की घटस्थापना केलेली असेल तरच तुम्ही सेवा करू शकता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीमध्ये जर तुमचा मासिक धर्म येणार असेल तर तुम्ही चौदा पाठ करू शकणार नाही हा ही सेवा जी आहे ती कशी करावी तर पहा नवरात्रीमध्ये तुमचा मासिक धर्म येणार असेल घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल भावकीमध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल तर अशा खंडित सेवा होते म्हणून काय करायचं की तुम्ही यथाशक्तीचा संकल्प करायचा म्हणजे नवरात्रीमध्ये पाच दिवस जरी तुमचे तर कोणत्याही एका माळेला तुम्ही एक पाठ जरी केला तरी देवीपर्यंत ती सेवा पोहोचते पण ज्यांचा मासिक धर्म आधीच येऊन गेलेला आहे त्यांनी नक्की जर शक्य असेल तर ही सेवा नवरात्रीच्या नऊ दिवस केली तर उत्तम आहे आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी चौदा पाठ करावेत पण नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तुमचा मासिक धर्म सुरू आहे किंवा त्याच्या आधी आलेला आहे पण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुमचा तिसरा किंवा चौथा दिवस आहे अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही चौथ्या किंवा पाचव्या दिवशीपासूनही या सेवेला सुरुवात करू शकता चौथ्या किंवा पाचव्या दिवशी संकल्प करायचा दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर दुर्गा सप्तशद्धीच्या पाठाला सुरुवात करायची हरकत नाही तर पहा यंदा बावीस सप्टेंबर पासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि नवरात्रीची सांगत ही दोन ऑक्टोबर रोजी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी दसऱ्याने केली जाते तर दसऱ्यापर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता आता तुमचा जर मासिक धर्म मध्येच येणार असेल नवरात्रीच्या काळामध्ये पण तुम्हाला चौदा पाठ करण्याची इच्छा आहे तर जेवढे दिवस तुमचा पाठ झालेला आहे तुमचे पाच पाठ झाले सात पाठ झाले त्यानंतर तुमचा मासिक धर्म सुरू झाला तर तेवढे दिवस कीप करायची आणि ही सेवा जी आहे ती पुढे सुरू ठेवायची नवरात्रीनंतर देखील तुम्ही ही सेवा करू शकता बऱ्याचशा मैत्रिणी किंवा ताईदादा जे आहेत ते एकशे आठ दुर्गा सप्तशदीचा पाठ करतात तर ती सेवा जी आहे ती त्यांची तीन ते चार महिन्यापर्यंत चालते मग असं नाही की नवरात्री संपली मग मी ही सेवा करायची की नाही तर तुम्ही अगदी कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तुमच्या चौदा पाठाचा संकल्प जो आहे तो पूर्ण करू शकता जरी या काळामध्ये सुतक पडलं आणि तुम्ही संकल्प केलेला आहे तरी देखील सुतक पेटल्यानंतर तुम्ही ही सेवा जी आहे जिथे तुम्ही थांबवली होती तिथून पुढे कंटिन्यू करू शकता कारण आपण या सेवेसाठीचा संकल्प केलेला असतो म्हणून तुम्हाला जी सेवा आहे ती पूर्ण करावीच लागते जरी सुतक काळ पडलेला असला आता तुम्ही संकल्प केलेला नाही आणि तुम्हाला देवीसाठी सेवा करायची तर मग काय होतं की ती सेवा खंडित होते आणि सुतक काळ संपल्यानंतर मग तुम्ही ती सेवा नाही केली तरी चालते पण संकल्प केलेला असेल तर तुम्हाला ती सेवा जी आहे ती सुद्धा काळानंतर पूर्णही करावी लागतेच सगळ्यात महत्वाचं म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ हा कुलदेवीची उच्च कोटीची सेवा आहे आपल्या कुळाचं रक्षण करणारी देवी तिचं जर आपण आवाहन केलं तिची जर ही सेवा आपण केली तर त्या दिवशीपासून आपल्याला काही नियमांचं पालन हे घरामध्ये करावं लागतं काही चुका आपण करतो त्यामुळे आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही आणि आपण असं म्हणतो की मी एवढी सेवा केली तरी देखील मला सेवेचं फळ काहीही मिळालं नाही तसं तर कोणतीही सेवा करत असताना आपला भाव महत्वाचा असतो कारण शुद्ध अंतकरणाने केलेली सेवा ही देवतेपर्यंत पोहोचते पण तरी देखील काही विशिष्ट नियम हे पाळलेच गेले पाहिजे साधे सोपे नियम असतात पण हे नियम आपण स्वतःला लावून घेतले ना तर मग आपल्याला केलेल्या सेवेचं फळ मिळतं आपली सेवा जी आहे ती देवी आई निर्विघ्नपणे पूर्ण करून घेते म्हणून हे नियम पाळणं आवश्यक आहे आता नवरात्रीमध्ये आपल्याला दिबीआयची ही उच्च कोटीची सेवा जी आहे ती बावीस सप्टेंबरपासून सुरू करायची आहे तर ही सेवा कशी करावी कोणी करावी या पाठाचं उद्यापन कसं करावं नियम काय आहेत ही सगळी माहिती आपण एक एक करून जाणून घेऊयात तर बावीस सप्टेंबर रोजी आपल्याला घटस्थापना केल्यानंतर मग ही सेवा करायची आहे किंवा तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करून दुर्गा सप्ताशद्दीच्या पाठाला सुरुवात करू शकता पाठाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला या सेवेसाठीचा संकल्प करायचा आहे कारण संकल्पाशिवाय कोणतीही सेवा पूर्ण होत नाही संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि संकल्पामुळे आपल्याकडून ती सेवा देवी आई पूर्ण करून घेते तर संकल्प कसा करायचा हे स्क्रीन वरती तुम्हाला दिसत आहे तर तुम्हाला तुमचं नाव गोत्र घ्यायचं आहे गोत्र माहिती नसेल तर तुम्ही काश्यप हे गोत्र घेऊ शकता त्यानंतर तुम्हाला हे सर्व बोलायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा संकल्प हो बोलून म्हणजे तुम्हाला किती पाठ करायचे आहेत ते देवी आई समोर बोलायचं आहे म्हणजे तुम्ही एक पाठ करणार आहात सात नऊ किंवा चौदा पाठ करणार आहात किंवा ते तेवढे पाठ करणं शक्य नसेल तर यथाशक्ती मी पाठ करेल असा तुम्हाला संकल्प करायचा आहे तुम्ही यथाशक्ती पाठ करेल असा संकल्प केलेला असेल तर मग तुम्हाला जमतील तेवढे पाठ तुम्ही करू शकता किंवा तुम्ही पहिल्या दिवशी म्हणजे तीन ऑक्टोबर रोजी आणि अष्टमीच्या दिवशीचे असे दोन पाठ करू शकता ज्यांनी चौदा पाठाचा संकल्प केलेला आहे त्यांना तो संकल्प पूर्ण करावा लागेल मध्ये तुमची काही अडचण आली म्हणजे मासिक धर्म आला तर ते तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि पुढे ही सेवा सुरू ठेवायची होऊ शकतं की नवरात्रीच्या पुढेही तुमची सेवा जाईल हरकत नाही कोजगिरी पौर्णिमेपर्यंत तुम्ही हे दुर्गा सप्तशतीचे पाठ पूर्ण करू शकता पण नवरात्री दरम्यान तुम्ही संकल्प केला त्यानंतर सुतक पडलं तर सुतक फिटल्यानंतर तुम्हाला तुमची सेवा पूर्ण करायची आहे सांगितल्याप्रमाणे नवरात्री संपल्यानंतरही तुम्हाला ती सेवा पूर्ण करायची कारण या सेवेसाठीचा तुम्ही संकल्प केलेला आहे पण नवरात्रीमध्ये पहिल्याच दिवशी तुमचा मासिक धर्म सुरू झालेला असेल किंवा आधी सुरू झालेला असेल तर मासिक धर्मानंतर तुम्ही पाचव्या दिवशीपासून या सेवेला सुरुवात से, करू शकता तर आता दुर्गा सप्तशतीचे पाठ कोणी करावेत हे पाठ कसे पठन करावेत म्हणजे त्याचे नियम काय आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता हे पाठ केल्यानंतर तुम्हाला या पाठ्याचं उद्यापन कसं करायचं आहे ही माहिती आपण जाणून घेऊया तर दुर्गा या ग्रंथामध्ये एकूण एक ते तेरा अध्याय आहेत तर फक्त ते हे तेरा अध्यायच तुम्हाला पठन करायचे आहेत का तर नाही त्याआधी पण तुम्हाला काही स्तोत्र मंत्र पठन करायचे आहेत आणि तेरा अध्याय झाल्यानंतर तुम्हाला एक माळ नवार्णव मंत्र करायचा आहे आणि त्यानंतर पुढे काही स्तोत्र मंत्र आहेत ते देखील पठण करायचे आहेत तर ही सगळी सेवा जी आहे ती तुम्हाला एकाच बैठकीमध्ये करायची असते तरच तुमचा एक पाठ पूर्ण होतो ज्यांना असा कंटिन्यू एक पाठ करणं शक्य नाही त्यांना एकच पारायण करायचं आहे तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कशा प्रकारे या ग्रंथाचं पारायण करू शकता हे देखील मी पुढे शेअर करणार आहे तर आता आपल्याला दुर्गा सप्तशदीचा पाठ करण्यासाठी सगळ्यात पहिल्या दिवशी काय करायचं आहे तर पहा संकल्प केल्यानंतर आपल्याला घटासमोर किंवा देवघरासमोर बसायचं आहे एक आसन घ्यायचं आहे आसनावरती बसून आपल्याला या पाठाला सुरुवात करायची आहे पहिल्या दिवशी आपल्याला स्वामी स्तवन म्हणजेच प्रार्थना करायची आहे त्यानंतर आपल्या गुरुचा एक माळ जप करायचा आहे ही सेवा पहिल्याच दिवशी करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ग्रंथाची पठनाची सुरुवात जी आहे ती देव्या पासून करायची आहे बघा तुम्ही कोणताही ग्रंथ दुर्गा सप्तशदीचा पठन करत असाल त्यामध्ये अशाच प्रकारे सेवा दिलेल्या आहेत हा दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशदीचा ग्रंथ आहे तर सुरुवात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कवचम पासून करायचे आहे त्यानंतर पठन स्तोत्रायचं आहे त्यानंतर अथक किलक स्तोत्रम रात्री सुप्तम हे स्तोत्र वाचायचे आणि त्यानंतर तुम्हाला अध्याय पठन करायला सुरुवात करायचे सांगितल्याप्रमाणे या ग्रंथामध्ये एक तेरा अध्याय आहेत तर आधी सांगितलेले सगळे स्तोत्र तुम्हाला पठन करायचे आहेत आणि त्यानंतर पहिल्या अध्यायापासून ते तेराव्या अध्यायापर्यंत हा ग्रंथ तुम्हाला पठन करायचा आहे सगळ्यात शेवटी तुम्हाला एक माळ मंत्राची घ्यायची आहे मंत्र कोणता आहे तर ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच हा मंत्र तुम्हाला तेरावा अध्याय पठन झाल्यानंतर एक माळ करायचाच आहे तर या ग्रंथामध्ये सगळी माहिती दिलेली आहे त्यानुसार तुम्हाला हा ग्रंथ पठन करायचा आहे तेरा अध्याय वाचून झाल्यानंतर मग तुम्हाला तंत्रोक्त देवी सूक्त प्राधानिक रहस्य वैकृतिक रहस्य मूर्ती रहस्य आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला देव्यापरात क्षमापन स्तोत्र हे पठन करायचं आहे हे सगळं पठन केल्यानंतर तुमचा एक पाठ जो आहे तो दुर्गा सप्तशतीचा पूर्ण होईल आता ज्यांना हा एक पाठ करणं शक्य नाही तेवढं तुम्ही बसू शकत नाही त्यांनी काय करायचं तर पहिल्या दिवशी स्वामी स्तवनाने सुरुवात करायची एक माश्री स्वामी समर्थ हा मंत्र बोलायचा त्यानंतर देव्या कवचांपासून सुरुवात करायची दोन अध्याय घ्यायचे आणि दोन अध्याय झाल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला जायचं आहे आणि तिथे असलेलं वैकृतिक रहस्य मूर्ती रहस्य प्राधानिक रहस्य आणि देव्यापरात क्षमापन स्तोत्र एवढं वाचायचं आहे जे दोन दोन अध्याय रोज पठन करणार आहेत रोज दोन दोन अध्याय पठन करणार असाल तर अशाच प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होत एक पारायण केलं काय किंवा सात केले काय नऊ केले काय तुम्ही मनोभावे देवीची सेवा उपासना करायची आहे मनापासून केलेली सेवा ही देवीपर्यंत पोहोचते पण तुम्ही जेवढ्या पाठाचा संकल्प केलेला असेल तेवढे पाठ तुम्हाला या नऊ दिवसांमध्ये पूर्ण करावे लागतील आणि सांगितल्याप्रमाणे आधी मध्ये अडचण आली तर तेवढे दिवस स्कीप करायचे आणि पुढे तुमची ही सेवा सुरू ठेवायची आहे पण तुम्ही कितीही पाठ केले तरी तुम्हाला या पाठाचे उद्यापन मात्र करावंच लागेल तर उद्यापन कसं करायचं हे जाणून घेण्याआधी या पाठाचे नियम काय आहेत हे जाणून घेऊयात तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे पाठ कोण करू शकतं तर घरातील स्त्री पुरुष वयोवृद्ध अविवाहित मुलं मुली सगळे हा पाठ करू शकतात याला काही असं बंधन नाही दुसरं म्हणजे हा पाठ सुरू करण्यापूर्वी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला संकल्प करायचा आहे संकल्पानंतरच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे तुम्ही जेवढे पाठ करणार आहात तेवढ्याचा तुम्हाला संकल्प करायचा आहे त्यानंतरचा तिसरा नियम तुम्हाला पाठ करण्यापूर्वी स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत काळ्या रंगाचे कपडे हा पाठ करत असताना चुकूनही घालायचे नाहीत स्त्रियांनी या नऊ दिवसांमध्ये शक्यतोवर साडी नेसावी ती साडी काळ्या रंगाची नसावी जे ठरलेले रंग आहेत नवरात्रीचे ते रंग तुम्ही घालू शकता त्या रंगाचंही महत्व आहे त्यानुसार तुम्ही साडी नेसू शकता जर मुली हे पाठ करत असतील तर मुलींनी देखील जीन्स टॉप किंवा इतर ड्रेस घालून हा पाठ करू नये शक्यतोवर पंजाबी ड्रेस घालावा शक्य असेल तर साडी नेसावी शक्य नसेल तर तुम्ही डोक्यावरून ओढणी घ्यायची आहे पुरुषांनी देखील स्वच्छ कपडे घालावेत कपाळी आधी कुंकूचा टिळा लाबावा स्त्रियांनी देखील हळदी कुंकू लावून घ्यावे सेवा कधीही जमिनीवरती बसून करू नये एक आसन घ्यावं आसनावरती बसूनच ही सेवा करायची खाली बसणं शक्य नसेल त्यांनी खुर्चीवर बसून ही सेवा केली तरीही चालते त्यानंतर सांगितल्याप्रमाणे या ग्रंथासाठीची पूजा मांडणी करावी ग्रंथ हलू नये शक्यतो त्यानंतर तुम्हाला पाठ करायचा आहे पाठ झाल्यानंतर देवीची आरती करायची आहे धूप धीप ओवाळून नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जे नैवेद्य देवीला अर्पण केले जातात तो अर्पण करायचा आहे आरती करायची आहे आणि सोबतच तुम्हाला या नऊ दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे विवाहित स्त्री पुरुषांनी कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे तुम्हाला शक्य झालं तर जमिनीवरतीच झोपायचं आहे खाली झोपणं शक्य नसेल तर वरती पलंगावरती तुम्ही चटई किंवा घोंगडी टाकून झोपू शकता पण गादीवर तुम्हाला झोपायचं नाही या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला परान्न टाळायचं आहे बाहेर जर तुम्ही राहत असाल आणि तिथे तुम्हाला बाहेरचं विकत घेऊन खावं लागत असेल तर अशा वेळेस चालतं कारण ते आपण स्व करत असतो पण जर तुम्ही तुमच्याच घरात आहात आणि हे पाठ तुमचे सुरू आहेत तर अशा वेळेस चुकूनही तुम्हाला कोणाच्या घरचं पाणी देखील प्यायचं नाही जर चुकून तुम्ही कोणाच्या घरी अन्न घेतलंच तर अशा वेळेस घरी यायचं आणि एकमेक तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे देवीकडे क्षमायाचना करायची आहे कारण दुसऱ्यांच्या घरचं अन्न किंवा पाणी पिल्यामुळे आपण केलेली सेवा ती समोरच्या व्यक्तीला मिळत असते त्यामुळे म्हणूनच या अतिशय महत्वाच्या नियमाचं पालन तुम्हाला नवरात्री दरम्यान दुर्गा सप्तशतीचे पाठ सुरू असताना करायचं आहे त्यानंतर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ सुरू असताना तुमच्या शहराची वेळ ओलांडायची नाही ओलांडण्याची वेळ आलीच तर तुम्ही संध्याकाळी किंवा रात्री घरी परत यायचं आहे कारण आपल्या घरामध्ये देवी आलेली असते देवी आईसाठी आपण ही सेवा करत आहोत आणि देवीसाठीची सेवा पूर्ण करणं हे आपलं कर्तव्य आहे त्यामुळे या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे जर तुम्ही नोकरी निमित्ताने बाहेर पडत असाल तर अशा वेळेस तुम्ही कुलूप लावून जाऊ शकता पण अखंड दिवास ओलावलेला आहे त्यामध्ये पुरेसं तेल असणं आवश्यक आहे घटाची काळजी घेणं देखील आहे हा पाठ करण्यापूर्वी तुम्हाला जेवण करायचं नाही जेवणापूर्वीच तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे आणि जर तुमचे नऊ दिवसांचे उपवास सुरू असतील तर फराळाचे पदार्थ खाण्याच्या आधीच तुम्हाला हा पाठ करून घ्यायचा आहे त्यानंतर जर तुम्ही दोन पाठ करणार असाल तर मग हे पाठ तुम्हाला कसे करता येतील तर पहा सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सगळी सेवा करायची आहे तेव्हा तुमचा एक पाठ पूर्ण होईल त्यानंतर तुम्ही उठू शकता थोड्या वेळानंतर तुम्हाला दुसरा पाठ करता येईल एक पाठ सकाळी एक पाठ संध्याकाळी अशा पद्धतीनेही तुम्ही पाठ करू शकता त्यानंतर तुम्ही जेवण करू शकता ज्यांचे उपवास सुरू आहेत त्यांनी एक पाठ सकाळी करावा एक संध्याकाळी करावा त्यानंतर उपवासाचे पदार्थ खावेत अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकता आ, या सेवेदरम्यान उपवास करावाच असं नाही पण जेवण मात्र तुम्हाला हा पाठ झाल्यानंतरच करायचा आहे ज्यांना दोन पाठ करायचे आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे अशाच प्रकारे पाठ करावेत जेणेकरून त्यांचे सात दिवसामध्ये चौदा पाठ पूर्ण होतील आणि नवचंडी केल्या इतकंच पुण्य तुम्हाला लाभेल बघा नवचंडी करण्यासाठी घरामध्ये खूप खर्च येतो तीन दिवसाची ती सेवा असते नवचंडी केल्यामुळे तुमच्या घरातले वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होतात पण तुम्ही जर घरामध्ये दुर्गा सप्तशदीचे पाठ नवरात्रीच्या काळामध्ये केले नवचंडी केल्या इतकंच पुण्य तुम्हाला लाभतं त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे या पाठाचं उद्यापन तुम्हाला कसं करायचं आहे तुम्ही जेवढा पाठाचा संकल्प केलेला आहे मग तुम्ही एक पाठ जरी केलेला असला तरी तुम्हाला या पाठाचं उद्यापन हे करावंच लागेल तर उद्यापन जे आहे ते तुम्हाला नवमीच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी करता येईल जर तुमच्याकडे नवमीच्या दिवशी पूर्णा नैवेद्य होत असेल तर तुम्ही नवमीच्या दिवशी उद्यापन करू शकता किंवा तुम्ही दसऱ्याच्या दिवशी करू शकता पण अष्टमीला तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक जरी पाठ केला तरी तुम्हाला हवन करायचं आहे नवरात्रीमध्ये अष्टमीला हवन कसं करावं यावरचा सेपरेट व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल पण जर नवरात्रीच्या पुढे तुमची सेवा जात असेल नवरात्रीमध्ये तुमचे पाठ पूर्ण झाले नाहीत तर नवरात्रीनंतर ज्या दिवशी तुमचे पाठ पूर्ण होतील त्या दिवशी तुम्हाला हवन करायचं आहे आणि या पाठाचं उद्यापन देखील करायचं आहे तर उद्यापन करण्यासाठी तुम्हाला पुरणाचा नैवेद्य तयार करायचा आहे नवमीच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी तुमच्या घरामध्ये पुरण तयार केलं जात असेल तर पुरण वरणाचा स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला थोडंसं पुरण घ्यायचं आहे या पुरणाचे तुम्हाला एकवीस दिवे तयार करायचे आहेत आणि या एकवीस दिव्यांनी तुम्हाला देवीची आरती करायची आहे संपूर्ण पूजेवरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं धूप दीप ओळून घ्यायचा आणि पूर्णाने देवीची आरती करायची काही या नऊ दिवसांमध्ये सेवेदरम्यान जर चूक झाली असेल तर त्यासाठी देवीकडे क्षमा मागायची आहे आणि आपल्या कुटुंबावरती तिचा आशीर्वाद राहावा यासाठी प्रार्थना करायची आहे त्यानंतर तुम्हाला नवमीच्या दिवशी किंवा दशमीच्या दिवशी एक सवाश्ण स्त्री देखील घरी बोलवायची शक्य असल्यास तिला जेवायला द्यायचं आहे जर तिचे देखील उपवास सुरू असतील तर ती देखील तुमच्या घरचं अन्न ग्रहण करणार नाही मग अशा वेळेस तुम्ही एखादं फळ देऊ शकता तिची खणा नारळाने ओटी भरू शकता आणि जर तुम्हा एखा दे तुम्हाला एखादी सवाष्ण स्त्री मिळाली नाही तर तुम्ही एखाद्या कुमारिका मुलीला बोलू शकता कुमारिका मुली आणि सवाष्ण स्त्री ही नवरात्रीमध्ये देवीच्याच रूपात असते त्यामुळे या दोन्ही पैकी एकीला तुम्हाला घरी बोलवायचं आहे त्यांचा मान सन्मान तुम्हाला करायचा आहे तर दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत कोणी करावेत पूजा मांडणी उद्यापन याविषयीची संपूर्ण माहिती मी सविस्तरपणे देण्याचा प्रयत्न केलेला आहे नक्कीच तुम्ही चौदा पाठ जर शक्य असतील तर करू शकता नवचंडी केलं इतपत पुण्य तुम्हाला लाभेल ज्यांना शक्य नाही त्यांनी एकतरी पाठ किमान करावा हीच मी कळकळीची विनंती करते तुमच्या कुळाच्या कुलदेवीसाठी तिच्या सेवेसाठी तुम्हाला देवीची उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री दुर्गा सप्तशदीचे पाठ जे आहे ते नवरात्रीमध्ये आवर्जून करायचे आहेत यामुळे देवीचं संरक्षण कवच तुमच्या घराभोवती तयार होईल आणि प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला सापडेल पण ज्यांना अजिबात वेळ नाही पण देवीची काही ना काहीतरी सेवा घरामध्ये करायची आहे ज्यामुळे दुर्गा केल्याचं फळ देखील देखील त्यांना मिळेल आणि देवीची सेवा त्यांच्या हातून होईल ज्यामध्ये नोकरी व्यवसाय करणाऱ्या स्त्रिया पुरुष आहेत त्यांना खूप इच्छा आहे पण वेळेअभावी सेवा करता येत नाही आणि नवरात्री जी आहे ती वर्षभरातून एकदाच येते आणि शारदीय नवरात्रीला खूप महत्व आहे याच काळामध्ये आपण काही सेवा ज्या आहेत आवर्जून करतो पण आता सेवेला वेळ नाही महाशावेळी सेवा कशी करावी तर पहा या सेवेचा असं काही नियम नाही की तुम्ही सकाळीच केली पाहिजे किंवा संध्याकाळी केली पाहिजे तुम्ही तुमच्या वेळेनुसार ही सेवा करू शकता तुम्ही संध्याकाळी आल्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे जाय व्हायचं हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर तुम्हाला रोज या पोथीतील दोन दोन अध्याय जे आहेत ते पठण करायचे आहेत जेणेकरून नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुमचे जे चौदा अध्याय आहेत ते पूर्ण होतील म्हणजे रोज दोन दोन अध्याय असले तर सात दिवसामध्ये तुमचा एक पाठ जो आहे तो पूर्ण होईल आणि अशा पद्धतीने तुम्हाला एक दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं पुण्यफळ मिळेल आता दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नाही तर तुम्ही खूप छोटी सेवा करू शकता ज्याने तुम्हाला श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं पुण्य मिळेल आता ही सेवा जी आहे ती तुम्ही रोज जर केली तर म्हणजे रोज सकाळी आणि संध्याकाळी असं दोन वेळेस केली तर तुमचे चौदा वेळेस जर ती सेवा झाली तर तुम्हाला नवचंडी केल्याचं पुण्यफळही मिळेल आणि तुमच्या हातून सेवा देखील घडेल तर ती सेवा कोणती आहे तर ही सेवा नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेली आहे आणि ती सेवा आहे सिद्ध कुंजिकाम स्तोत्रमची अतिशय छोट तसं स्तोत्र हे संस्कृतमध्ये आहे त्याचे उच्चार तुम्ही व्यवस्थित आधी माहिती करून घ्या त्याचे उच्चार तुम्हाला जर लक्षात आले तर सिद्ध कुंजिका स्तोत्राचं जे पठन आहे ते तुम्ही नवरात्रीमध्ये अगदी दोन वेळेस करू शकता सकाळ आणि संध्याकाळ अगदी पाच मिनिटात ती सेवा होते आणि नवरात्रीच्या काळामध्ये म्हणजेच नऊ दिवसामध्ये तुमचे जर चौदा ते स्तोत्राचे पाठ झाले तर तुम्हाला नवचंडी केल्याचं पुण्यफळ मिळेल आणि आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर दुर्गा सप्तशदीचा पाठ केलेला असेल किंवा सिद्ध कुंजिका पाठ केलेला असेल तरी तुम्हाला घरामध्ये हवन हे करावंच लागतं भले तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जरी हवन केलं तुमच्या या सेवेचं तरीही चालेल आता सिद्ध सिद्ध कुंजिका स्तोत्रमसाठी देखील सेम तुम्हाला काय करायचं आहे तुम्हाला तुमच्या इच्छा मनोकामनापूर्तीसाठी किंवा तुमच्याकडून ती सेवा निर्विघ्नपणे पूर्ण व्हावी यासाठीचा संकल्प करायचा आहे संकल्प, संकल्प कसा करायचा हे मी आधी तुमच्यासोबत शेअर केलं त्या पद्धतीने तुम्हाला संकल्प करायचा आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ती सेवा जी आहे ती तुम्हाला करायची आहे नक्कीच देवी आईच्या कृपेने तुमच्या घरातील सगळं काही मार्गी लागेल देवी आईचे भरभरून तुम्हाला आशीर्वाद लाभतील कारण आधी सांगितल्याप्रमाणे कोणतीही सेवा करत असताना शुद्ध अंतकरणाने आपला भाव देवीसाठी महत्वाचा असतो त्यामुळे ती सेवा जर तुम्ही तशी केली तरी चालते असं नाही की तुम्ही बसून राहायचं त्यांनीच देवी प्रसन्न होते असं काहीही नाही तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा व्हिडिओ मी तर एंड करते व्हिडिओ आवडला असेल थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओ सोबत तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ